मथुरेमध्ये अवतार धरिला, कृष्ण देवकीच्या गर्भासी आला. तोडून बेड्या बंद सोडिला, चरणांच्या प्रतापे मार्ग दाविला. जो बाळा जो जो रे जो जो, चरणांच्या प्रतापे मार्ग दाविला. जो बाळा जो जो रे जो जो. गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, नंदाच्या घरी आनंद झाला. गुड्या तोरणे बांधती शिखराला, फुलांचा वर्षाव देवांनी केला. जो बाळा जो जो रे जो जो, फुलांचा वर्षाव देवांनी केला. जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी वाजे वाजंत्री, तासे नौबती उत्सव करती. सर्वांच्या मुखी कृष्ण हा शब्द, त्याचे छंदाने नाचे गोविंद. जो बाळा जो जो रे जो जो, त्याचे छंदाने नाचे गोविंद. जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी चौथी चौकी, बाळ बाळंतिणीची नहाणी होती. निंबे डाळिंबे नारळ आणि ती, सख्या मिळोनी दृष्ट काढती. जो बाळा जो जो रे जो जो, सख्या मिळूनी दृष्ट काढती. जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी पाटा पूजन, बांधिला फुलवरा वाक्या तोरण. सरी बिंदली आंगडे पैरण, खिरी भरल्या ताटे ठेविली वाढून. जो बाळा जो जो रे जो जो, खिरी भरल्या ताटे ठेविली वाढून. जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी सटवी पूजन, हळदी कुंकवाची देता ती वाण. एकमेकांसी सखया होऊन, पान सुपाऱ्या खोबरे वाटून. जो बाळा जो जो रे जो जो, पान सुपाऱ्या खोबरे वाटून. जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सटवीचा फेरा, गोपा बाळांतीण आवरून धरा. सांजच्या प्रहरी अंगारा करा, गाई वासरा मुला लेकरा. जो बाळा जो जो रे जो जो, गाई वासरा मुला लेकरा. जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी आठवी चौकी, गोपा बांधीण नवतीस नाहाती, सख्या मिळूनी जागरण करीती, कृष्णाच्या लीला आनंदे गाती, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्णाच्या लीला आनंदे गाती, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नवस केला, खेळणे वाहीन तुझला, रत्न जडित पालख सजला, वरती श्रीकृष्ण मोदे पहुडला, जो बाळा जो जो रे जो जो. वरती श्रीकृष्ण मोदे पहुडला, जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी दहावी चौकी, न्हाणी बोळवून सारवल्या भिंती, मुठ भरल्या ओट्या दिदल्या लावूनी, देव स्वर्गाचे पुष्पे वर्षुनी, जो बाळा जो जो रे जो जो. देव स्वर्गाचे पुष्पे वर्षुनी, जो बाळा जो जो रे जो जो. 11व्या दिवशी 11वी चौकी, यशोदा बसली मंचकावरती, नयनाच्या कोरी काजळ भरी, वाळ्यांचा नाद उमटे मंदिरी, जो बाळा जो जो रे जो जो. वाळ्यांचा नाद उमटे मंदिरी, जो बाळा जो जो रे जो जो. 12व्या दिवशी बारसे येती, परोपरी पक्वाने समये करीती, लाडू मोदक पंखा वारीती, खीर भरल्या वाट्या साखर मिळवीती, जो बाळा जो जो रे जो जो. खीर भरल्या वाट्या साखर मिळवीती, जो बाळा जो जो रे जो जो. 13व्या दिवशी 13वी चौकी, बारीक जुने नेसून येती, मोर गरजती चौखंडावरती, गाई वासरे मोदे हंबरती, जो बाळा जो जो रे जो जो. गाई वासरे मोदे हंबरती, जो बाळा जो जो रे जो जो. 14व्या दिवशी 14वी चौकी, नंदी महादेव परतून येती, बाळ श्रीकृष्ण दर्शन मागती, गोपांचे मीठ बळीराम घेती, जो बाळा जो जो रे जो जो. गोपांचे मीठ बळीराम घेती, जो बाळा जो जो रे जो जो.
15व्या दिवशी 15वी चौकी, नगरीच्या नारी मिळून येती. पाळण्यामध्ये देव मुरारी, नाव ठेविले श्रीकृष्ण हरी. जो बाळा जो जो रे जो जो. नाव ठेविले श्रीकृष्ण हरी, जो बाळा जो जो रे जो जो. 16व्या दिवशी सोहळा केला, गोपी गवळणीने कृष्ण आळविला. त्याच्या हृदयी आनंद झाला, एका जनार्दनी पाळणा गाईला. जो बाळा जो जो रे जो जो. एका जनार्दनी पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्ण भगवान की जय.